शहादा तालुक्यातील वडाळी परिसरातील बामखेडा, काकर्दा खुर्द व काकर्दा दिगर आणि खापरखेडा या परिसरात काही नागरिकांना गेल्या एक दोन दिवसांमध्ये शेतात भरदिवसा बिबट्याचा मुक्त संचार पाहण्यात आला असून या बिबट्याने काही कुत्री आणि कोल्हे फस्त केल्याचे बोलले जात आहे. बिबट्यामुळे या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने त्वरित येथे पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील शेतकरी नागरिकांकडून होत आहे. वनविभागाच्या पथकाने या परिसराला भेट दिली असून पायाचे ठसे घेण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळे ते शक्य झाले नाही. वनविभागाने शेतकऱ्यांना व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील केले आहे. वडाळी परिसरातील काकर्दा खुर्द, दिगर, बामखेडा तसेच वडाळी, खापरखेडा या शिवारामध्ये बागायती शेती असून ऊस, केळी, पपई, मका, कापूस सध्या शेतामध्ये असल्यामुळे बिबट्या या पिकांमध्ये दिवसा आसरा घेत आहे. रात्री कोल्हे, कुत्रे यांच्यावर हल्ला करतो असे येथील शेतकरी बोलत आहे.
रात्री आम्हाला आहे ना इथं यावं लागतं शेळींसाठी. तर रात्री अपरात्री किंवा डब्या द्यायला असं येत असतो आम्ही आठ नऊ दहाच्या सुमारास.
शेळी सांभाळण्यासाठी
ते आम्हाला इथं भेव वाटते. असं मजूर यायला कापूस वेचण्यासाठी पण येत नाही, की घाबरतात मजूर की इकडे बिबट्या आलेला आहे भाऊ म्हणून ते नाही सांगून देतात वेचणीसाठी पण.
घाबरतायत.
आम्हाला पण केव्हा बी यायला लागतं.
शेतकरी हे वडाळी काकर्दा रस्त्याने जाता येता किंवा शेतामध्ये रात्री पाणी भरताना अचानक बिबट्या झडप मारण्याची शक्यता असल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. याच रस्त्यावर स्वाध्याय परिवाराचे कर्दम वृक्षमंदिर असून या ठिकाणी अनुयायी मोठ्या संख्येने हजेरी लावतात. यात महिला, वृद्ध, लहान मुलेही असतात. भरदिवसा बिबट्याचे दर्शन झाल्याने तसेच या बिबट्याने काही कोल्हे, कुत्रे फस्त केल्याचेही शेतकरी बोलत आहेत. यामुळे रात्री शेतात पाणी भरण्यासाठी शेतकरी जाण्यास धजावत नाही. या बिबट्याची भीती परिसरात निर्माण झाल्याने वनविभागाने गस्त घालावी अशी मागणी करण्यात येत आहे. Shri news Shahada.
वडाळी शिवारात परवाच्या दिवशी पावणे बारा वाजता आम्हाला बिबट्याचं दर्शन झालं आणि आमच्या परिसरात बागायत असल्यामुळे कापूस, सोयाबीन, मका, केळी, पपई असे पिकं लावलेले असतात आणि बिबट्याचं दर्शन झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये अ, घबराट झालेली थोडीफार. काल प्रशासनाची माणसं आले वन विभागाची, त्यांनी आम्हाला समजूत घालून फक्त निघून गेले. तर त्याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे, कारण वडाळी, काकडदा आणि बामखळा अशा तीन प्रकारच्या शिवाचा प्रकार आहे आणि भावकृषीचं पण मंदिर आहे इथं. लोकांची वर्दळ जास्त असते, रात्री अपरात्री आम्हाला पाणी भरण्यासाठी यावं लागतं. तर प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि काहीतरी उपाययोजना करावी अशी आमची विनंती आहे.